नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील जे काही लाभार्थी आहेत, ज्यांना पेन्शन मिळते, अर्थसहाय्य मिळतं, तर यांचे जे काही वितरण आहे हे पैसे आता डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा एक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर या जी आरमध्ये सांगण्यात आलेले आहे पहा की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब आता शासनाच्या विचाराधीन होती. त्या संदर्भातला हा शासन निर्णय पहा. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड म्हणजे ऑनलाईन झालेल्या लाभार्थ्यांच्या संख्या ही सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे शहाण्णव इतकी आहे. त्या अनुषंगाने डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड म्हणजे आधार व्हॅलिडेट झालेल्या प्लस आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत करण्याचा शासनाने निर्णयसुद्धा घेतलेला आहे. तसेच ऑन ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. सदर बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतच उपलब्ध असेल आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी डी बी टी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळा स्तरावर विशेष मोहीम राबविण्यात अधिकारी यांना यापूर्वी सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनबोर्ड म्हणजे ऑनलाईन झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतकी आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे छत्तीस इतकी असून अशा एकूण संख्या सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता चारशे आठ पॉईंट तेरा कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे आता लवकरच हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे आणि ज्याचे खाते डी बी टी लिंक नसेल त्यांनी आता आपले खाते डी बी टी लिंक करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.